Marathi kathalekhan दोन जिवलग मित्र मुद्द्यांच्या आधारे आपल्याला गोष्ट तयार करायची आहे. तर मुद्दे दिलेले आहेत. दोन जिवलग मित्र, प्रवासातील संकटात मदत करणे, दुसऱ्या गावात जाण्यासाठी निघणे, वाटेत जंगल, अस्वल अंगावर येणे, राम चपळ झाडावर चढणे आणि श्याम खाली झोपतो. त्याच्यानंतर अस्वलाने श्यामला सुंघणे किंवा त्याचा वास घेणे, रामने त्याला विचारणे, श्यामने उत्तर देणे, मित्रावर विश्वास ठेवू नये. आता गोष्ट लिहायला म्हणजेच कथा लिहायला सुरुवात करायची आहे. तर कथेचं नाव येणार आहे दोन मित्र आणि अस्वल. पॅराग्राफ करून लिहायला सुरुवात करायची आहे. एका गावात राम व श्याम नावाचे दोन जिवलग मित्र राहत होते. राम हा शरीराने बारीक व श्याम हा थोडा जाड होता. एकदा ते दोघे दुसऱ्या गावात जाण्यासाठी निघाले. त्यांनी आपापसात ठरवले की प्रवासात जर एखाद्यावर संकट आले तर दुसऱ्याने त्याला मदत करावी. म्हणजे जर प्रवासामध्ये त्यांना काही अडचणी आल्या तर एकमेकांनी मदत करायची आहे आणि पुढे जायचं आहे. वाटेत पुढे जाताना त्यांना एक जंगल लागले. तेव्हा जंगलात त्यांच्या समोरून एक अस्वल येताना त्या दोघांनाही दिसते. त्या दोघा दोन मित्रांपैकी राम हा बारीक व चपळ असल्यामुळे जवळ असलेल्या झाडावर चढून बसतो. राम हा बारीक असल्यामुळे पटकन झाडावर चढतो आणि श्यामला जाड असल्यामुळे झाडावरती चढता येत नाही. पण श्याम हा जाड असल्यामुळे त्याला पळणे शक्य नव्हते व झाडावरही चढता येत नसल्यामुळे तो आपला श्वास कोंडून मेल्याचे सोंग करून जमिनीवर पडून राहतो. मग तो स्वतःचीच एक आयडिया काढतो आणि त्याला पळणं पण जमत नसल्यामुळे झाडावरती पण चढता येत नाही, तर तो काय करतो, खाली झोपतो आणि स्वतः स्वतःचा श्वास थोडा वेळ रोखून धरतो, म्हणजेच कोंडून ठेवतो. अस्वल त्याला हुंगून बघतो. हुंगून बघणे म्हणजे काय, तर त्याचा वास घेऊन बघणे. हे प्रेत आहे म्हणजेच हे मेलेला माणूस आहे किंवा ही बॉडी आहे असं समजून त्याला काहीही त्रास न देता तो निघून जातो. तो बोलतो की याला काही त्रास देण्यात काय अर्थ नाही, कारण हा मेलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये सांगायचं आहे, राम त्याला विचारतो. मग थोड्या वेळाने राम खाली येतो जेव्हा अस्वल निघून जातो तेव्हा, आणि मग राम त्याला विचारतो की अस्वलाने तुझ्या कानात काय सांगितलं. खरं तर त्या अस्वलाने त्याचा वास घेतलेला असतो, पण रा श्यामला वाटतं, श्यामला राम विचारतो की तुझ्या कानामध्ये अस्वलाने काय सांगितलं. श्याम उत्तरला, म्हणजे श्याम मग त्याला काय म्हणतो की अस्वलाने मला सांगितलं की तुझ्यासारख्या लबाड मित्राच्या शब्दावर पुन्हा विश्वास ठेवू नकोस. म्हणजे तुझ्यासारखे असे खोटारडे मित्र आहेत जे संकट आल्यावरती तुला एकट्याला सोडून पळून जातात, अशा मित्रावर तू कधीही विश्वास ठेवू नकोस. तर तात्पर्य, तर गोष्टीचं तात्पर्य काय येणार आहे, खरा मित्र तोच जो संकटाच्या वेळी धावून येतो, म्हणजे तोच खरा मित्र असतो जो संकटाच्या वेळेस धावून येतो. तर कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.